Vision Builder and Developer Group, Siddhivinayak Heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा, निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233. कर्जत मतदारसंघात तगडा उमेदवार कोण याची चर्चा मात्र Sudhakar Ghare यांची आहे. त्यामुळं घारे आता पक्ष संघटना आणि जनतेशी संवाद साधण्यासाठी एक अभियान त्यांनी सुरू केलंय. ते अभियान म्हणजे मी येतोय तुमच्या भेटीला. हे अभियानाचं नाव असून त्या अभियानाची सुरुवात सुद्धा याच आठवड्यात करणार आहेत. त्यामुळं Sudhakar Ghare ग्रामीण भाग ते शहरी भागापर्यंत घड्याळ तेच वेळ नवी ही टॅगलाईन घेऊन गावामध्ये फिरणार आहेत. त्यामुळं घारे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात बैठका घेत आहेत. त्यामुळं अभियानाची चर्चा मतदारसंघात व्हावी यासाठी त्यांनी आखणी सुरू केली आहे. त्यामुळं घारे यांच्यासोबत अनेक ज्येष्ठ नेते आणि तरुण फळी त्यांच्यासोबत असणार आहे. त्यामुळे Sudhakar Ghare यांची चर्चा मात्र पुन्हा एकदा अभियानाच्या निमित्तानं होणार हे मात्र नक्की. VikasNama, Karjat.